हो, त्याला ज्याला ठेवला त्याला त्याला सांग ना तीनशे रुपये. अरे ते येऊन बस साजा फक्त. हा, ट्रॉफी पण ठेवायला लागतील आतमध्ये. तरी पोरं या करता मग त्या तशा ठेवून त्या काय उन्हा नको नको ना तशी पोरा.
चला सामना स्पीडअप करायचा आहे, क्षेत्ररक्षण लावायचं आहे. सारमाळ संघ नाणेफेकी जिंकल्यानंतर मात्र फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. दोन षटकांचा सामना. चला सलामीची जोडी लगेच पाठवायची आहे भुरे आणि
नंतर आपला टाइमपास होता, त्या ट्रॉफी उचलायला, सेटअप उचलायला.
चला पटापट
ना बॉल कमी करण्यात येतील हा पटापट.
चार्जिंग लावलाय ना मोबाईल?
मॅच त्यांच्या बाजून होती, कॅच सुटली.
एक दिवस चालू
बुऱ्या बुऱ्या कोण रे?
चला सामना स्पीडअप करायचा आहे. गणेश आणि भुऱ्या ही जोडी, ज्या भुऱ्यानं मागच्या सामन्यामध्ये एकोणपन्नास धावांची खेळी खेळला आणि त्यांचा खेळाडू सांगतो आमच्या भुऱ्याला बोलतो non man of the match दिली नाही.
त्याने ते नाव टाईप केलं बघ, भुरे. मारायला पाहिजे त्याला.
चला सामना स्पीडअप करायचा आहे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सारमाळ एक्सप्रेस म्हणून ज्याला संबोधलं जातं तो अक्षय बांगारे. स्ट्राईकवर फलंदाज ज्याने मागच्या सामन्यामध्ये not out एकोणपन्नास धावांची खेळी खेळलेला तो डावखुरे हाताचा फलंदाज आपण पाहतोय, भुरेश उर्फ भुऱ्या.
अरे पटापट टाक. प्रॅक्टिस करायला.
चला गेम ऑन. निश्चितच आम्हाला इथून एक संघ मिळाली. बराच वेळ चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक आहे आणि पहिलाच मासा गळाला लावला. वाघाची शिकार या ठिकाणी मात्र केली. धक्का क्रमांक पहिला लागला. भुऱ्या ऑन the dugout. अक्षरशः डगआउट मध्ये शांतता पसरले, कारण ज्या भुऱ्यानं मात्र मागच्या सामन्यामध्ये आणि इथवरचा प्रवास करून दिलाय तो भुऱ्या शून्याचा चष्मा घालून तंबूच्या आश्रयाला जाताना आपण पाहतोय. चला नवीन फलंदाज इन ऍक्शन मध्ये अजयला पाहावं लागेल. चला फलंदाजाला विनंती आहे जरा जोरात यायचं आहे.
दिलीपने टाइम लावला हा.
चला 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 गाडी क्रमांक
कोण आहे?
नवीन फलंदाज खेळपट्टीवर अजय आलाय. पहिल्या चेंडूवर मात्र मोठा मासा गळाला लावला. सारमाळ एक्सप्रेस अक्षय बांगारेनं. अजून एक चांगला अजून एक चांगला चेंडू फेकलाय. तेज रफ्तार. इथे मात्र अक्रॉस the line खेळायचं होतं, बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. इथे मात्र तिखट माऱ्या पुढे मात्र फलंदाज मात्र डॉट चेंडू वारंवार खेळताना आपण पाहतोय. या ठिकाणी मात्र अक्रॉस the line, या ठिकाणी मात्र बॅटचा पेस ओपन केला. शॉर्ट फाईन लेग मधून चेंडू सरळ सीमा रेषा पार, चौकार.
धन्यवाद डीजे. चौकार आला, चौकारानं मात्र संघाची धावसंख्या आपण पाहतोय श्री गणेशा झाला. चौकार, चार चेंडूंचा वाजवी खेळ संपला. चार चेंडूमध्ये चार धावा धावफलकावर लावल्यात. नवीन फलंदाज आपण पाहतोय तो अजय. अजयच्या बॅटमधून चौकार आलाय. सिंगल मिळेल. सिंगल संघाची धावसंख्या धावफलकावर पाच धावा लेगबाईच्या स्वरूपाने. शेवटचा चेंडू,
वरला झोपाले वाटतं.
चला स्पीडअप करायचा आहे. पाच धावा धावफलकावर लावल्यात. इथे मात्र टॅप केलाय. पहिली धाव वेगाने घेण्याचा प्रयत्न, सिंगल. षटक क्रमांक पहिलं संपलं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावर सहा, एक गडी बाद. आणि या ठिकाणी मात्र ताबडतोब ताबडतोब आपल्याकडे आता कॅपॅसिटी बऱ्याच जणांची संपलेली आहे. पंच पण जांभ्या द्यायला लागलेत आमचे एम टी सी वाले सुद्धा, कॉमेंट्री वाले तर आम्ही पुरं पेंगाळलोय. आणि आमचा आमचा या ठिकाणी स्कोरर आहे तो पेटा बांधून आहे. काय माहिती सुपारी फोडायची आहे की काय माहिती.
अशी कॉमेंट्री करायची झोपून.
चला सहा चेंडूंचा वाजवी खेळ संपला. सहा चेंडू नंतर सहा धावा धावफलकावर लावल्यात. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर दर्शन. निश्चितच सारमाळ संघाचा विचार असेल पंधरा धावेच्या आतमध्ये या संघाला रोखायचं आणि परंतु सागवाडी संघ सांगत असेल आम्ही वीस प्लस धावा बनवून एक समाधानकारक स्कोर मात्र या ठिकाणी उभा करू, कारण समोरचा सारमाळ संघ सुद्धा एक बलाढ्य संघ आहे. गतीमध्ये परिवर्तन या ठिकाणी मात्र गतीमध्ये परिवर्तन पाहायला मिळालं. स्लो डिलिव्हरी या ठिकाणी पाहायला मिळाली दर्शनची. चतुर गोलंदाज आहे, कारण स्ट्राईकवर फलंदाज गणेश आहे. एक चेंडू डॉट खेळलाय.
अतिशय चांगला पहिला चेंडू हळवार पद्धतीने फेकला. त्याच्यानंतरच्या या चेंडूमध्ये थोडीशी गती होती, परंतु ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर काढला आणि बॅट अँड बॉलचा संपर्क आला नाहीये. पुन्हा एकदा अंधाधुंदी फलंदाजी, अंधाधुंदी या ठिकाणी मात्र फक्त आणि फक्त फलंदाज बॅट फिरवण्याचं काम करतोय, कारण चेंडूची वाट पाहिली या फलंदाजाने, परंतु बॅट अँड बॉलचा कोणत्याही प्रकारचा संपर्क आला नाहीये. कौतुक करेन मी या ठिकाणी गोलंदाज दर्शनचं. डायरेक्ट हिट करायचं होतं, अतिशय चांगली क्षेत्ररक्षण आहे त्या ठिकाणी. आपण कालचा जो शेवटचा सामना होता त्यामध्ये एकोणावीस धावा बनल्या होत्या आणि वीस धावा चेस केल्या होत्या त्या चिखलोली ठाकूरपाडा या संघाने, आणि आम्हाला पहिला संघ सुपर सिक्स मध्ये जाणारा पहिला संघ मिळाला होता. शॉर्ट पिच चेंडू, त्याचा पुरेपूर फायदा उचललाय चेंडू. हा थांबा, आधी विकेट घेऊन दे, आम्ही चेक करू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही चेक करू.
बारीक बघायला जवळच घडलाय पण तुम्ही नका बोलू. नाही भिजले पण तरी पण.
चांगलं क्षेत्ररक्षण राहिलं, निश्चितच आपल्या संघासाठी धावा अडवल्यात, वाचवल्या आणि इथून मात्र पंच ही धाव एक असेल ना, दुसऱ्याला रनआउट, तिसऱ्याला रनआउट, ओके, म्हणजे दोन धावा मिळतील. या दोन धावेने संघाची धावसंख्या धावफलकावर.
गणेश.
सुरेश
राईटला कोण आहे?
इथे अवांतर धाव मिळेल, परंतु एक फलंदाज बाद होईल. परंतु या ठिकाणी धावसंख्येचा विचार केला तर
राहुल झाला सुरेश ना सुरेश ना
किती धावा
नऊच आहेत.
व्हायचंय त्याला?
पण एक दहा.
दहा धावसंख्या झालेली आहे दहा. शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
क्लिअर झाला असत क्लिअर. सागर साईडला बोलवायची.
शेवटचा चेंडू दर्शन अकरा आणि बाराचं लक्ष बारा चेंडू मध्ये. डीजे
त्यांचं हे करा. त्याला सांगायचं दोन दिवस नाही ठेवायचं.
चला क्षेत्ररक्षण लावायचं आहे आणि लगेच सलामीची जोडी पाठवायची आहे. सारमाळ संघ
टाइम झाले.
बारा चेंडूमध्ये बारा धावांची गरज आहे. आम्हाला सुपर सिक्स मध्ये जाणारा दुसरा संघ मिळणार आहे या बारा चेंडू नंतर. सलामीची जोडी पुन्हा एकदा तीच मैदानात येताना आपण पाहतोय. रणजित
रणजितने कोण रे?
फोन केला का ना गंजन.
नाही, दोघं हात आले त्याला.
इकडे मैदानात पिचवर.
रणजितने कोण आहे?
बारा चेंडूमध्ये बारा धावांची गरज असताना सलामीची जोडी आपण पाहतोय, रणजित आणि धनेश ही जोडी. तर गोलंदाजी मार्कवर गोलंदाज अनंता. या चमचमत्या ट्रॉफ्यांपैकी एक ट्रॉफी नक्कीच उचलणार या दोन संघांपैकी एक संघ. चमचमत्या ट्रॉफ्या त्यांनी पाहिल्यात, यातून मात्र एक ट्रॉफी आपल्याला उचलायची आहे आणि त्या एका ट्रॉफीसाठी चाललेला हा संघर्ष. बारा चेंडूमध्ये बारा, कारण गोलंदाजी तर चांगली राहिली ती सारमाळ संघाची, इथून फलंदाजी चांगली होईल का हा प्रश्न. पहिला चेंडू पहिला चेंडू मात्र अतिशय सुरेख फेकलाय. डॉट चेंडू अनंतानं मात्र पहिल्या चेंडूवर कमबॅक केलं, कारण आता मात्र समीकरण अकरा चेंडू बारा धावांची गरज. अकरा बाराचं समीकरण. अजून एक चांगला चेंडू, अजून एक चांगला चेंडू. निश्चितच बेस्ट वर्सेस बेस्ट हा सामना आहे. दोनही बाजूने जर गोलंदाजी चांगली राहिली तर निश्चितच या ठिकाणी गोलंदाजाचा या सामन्यामध्ये बोलबाला राहील. फुलटॉस चुकीचा चेंडू, परंतु त्याला कन्वर्ट करता आलं नाहीये आणि इथून मात्र पहिला धक्का लागला तो Ranjit back to the dugout. Sarmal संघाला लागलेला पहिला धक्का. आणि मात्र रणजित स्वस्तात बाद झालाय. कदाचित ही विकेट खूप महत्वाची होती, टर्निंग पॉइंट ही ठरू शकेल या सागवाडी टीम साठी. त्या ठिकाणी
पाणी नाही, पाणी पाणी पाणी.
जा पाणी घेऊन जा. आणि काय झाला?
दोन
हा, काय झाला?
अचानक चार तीन.
पाणी लगेच नका देऊ.
नाही रे, स्वतःहून ब बसले तो.
बघा खेळाडूची काय पोझिशन आहे, नाहीतर आहेच आमच्या समावेत बारावा खेळाडू, त्याला आपण प्रचारण करू. कारण गोलंदाज आहे का, गोलंदाजालाच दुखापत झाले म्हणजे निश्चितच गोलंदाज कसे का होईना तीन चेंडू तर टाकेलच, कारण सामनाही महत्वाचा आहे. तीन चेंडू टाकले, तीन बाकी आहेत. तीन चेंडूमध्ये श्री गणेशा झाला नाहीये सारमाळ संघाचा. इथून मात्र सारमाळ संघ चांगला खेळ करेल का की या ठिकाणी मात्र सागवाडी संघ ज्या पद्धतीने सुरुवात केली आहे ती सुरुवात पुन्हा एकदा सातत्य राहील का? कारण येणारे नऊ चेंडू बारा धावांची गरज, बारा चेंडूमध्ये बारा धावांची गरज असताना अतिशय तीन चांगले चेंडू फेकलेत आणि महत्वाचा म्हणजे रणजित सारख्या फलंदाजाला स्वस्तात बाद केलंय, ज्याने शून्याचा चष्मा घालून तंबूचा आशरा पाठवला.
का भेटलं ना का तुला? पाठवता बघ.
अजून एक चांगला चेंडू, अजून एक चांगला चेंडू. या स्पर्धेमधील पहिलं निर्धाव षटक फेकण्याचा मान मिळेल का अनंताला? कारण चार चेंडू आतापर्यंत डॉट फेकलेत.
डॉट.
डावखुऱ्या हाताचा फलंदाज दर्शन, शॉर्ट पिच चेंडू, त्याचा पुरेपूर फायदा उचलता आलाय आणि इथून मात्र हाय हँडसम अक्षरशः क्षेत्ररक्षकाच्या हाताला ब्रश करून वाटण चेंडू गेलाय.
काय रे?
एका षटकारानं मात्र सामना खुला झालाय.
काय रे?
सहा
किती बॉल झाला?
हा पाच.
सात बॉल बाकी आहेत ना?
सात चेंडूमध्ये सहाची गरज. सामना खुला झालाय तो सारमाळ टीमसाठी. शॉर्ट पिच चेंडू, इथे मात्र दर्शननं स्वतःच्या कपाळावर हात मारला की माझ्याकडनं चुकी झाली. शॉर्ट पिच चेंडू होता, त्याला पुरेपूर फायदा उचलता आला नाहीये. पुन्हा एकदा सामना आपण पाहूया. सहा चेंडू आणि सहा धावांची गरज.
गणेश या सामन्याचं भवितव्य गणेशच्या हातात दिलंय, कारण येणारे सहा चेंडू आणि सहा धावांची गरज. स्ट्राईकवर फलंदाज धनेश आहे. पहिल्या सहा चेंडूमध्ये सहा धावा आल्यात. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर चेंडू ऑफस्टिकच्या बाहेर होता. फलंदाजाला वाटलं चेंडू अवांतर जाईल, फलंदाजाने वाट पाहिली आणि चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातात विसावला.
धनेश ना तो नाही बॅटिंग करतो तो नाही रे. हा हा दर्शन.
उद्या लिहिशील.
ना ना मग याचे मग षटकार मारला माहिती आहे त्याने मग डॉट झालाय बॉलर.
त्यानं षटकार मारला.
अवांतर धाव, लाईन मात्र खराब आहे. अवांतर अवांतर धाव. सरमाळ संघाचे पाठीराखे मात्र या ठिकाणी सपोर्ट करताना आपण पाहतोय आपल्या संघाला, कारण समीकरण उरलंय. येणारे पाच चेंडू, पाच धावांची गरज. काय घडेल या चेंडूवर? या ठिकाणी मात्र फुटवर्कचा वापर केला जात नाहीये. चार पाचचं समीकरण. हृदयाचे ठोके वाढवणारे सामने आज आप आजच्या दिवसामध्ये सुद्धा आपण पाहिले. काल सुद्धा आपण अतिशय रंगतदार सामने पाहिले. आजच्या दिवसामध्ये दोन सामने एक एक चेंडूत एका धावेची गरज असणारे सामने आपण आज पाहिले. लो फुलटोस या ठिकाणी मात्र बराच वेळ चेंडू हवेत आहे. पहिली धाव वेगाने घेतली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न खेळपट्टीवर होतोय आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण. आणि या दोन धावेनं पुन्हा एकदा सामना आलाय. येणारे तीन चेंडू आणि तीन धाव्यांची गरज आहे. मात्र धनेश फलंदाजी करताना आपण धनेशला पाहतोय.
इथे मात्र फटका विजयाचा आणि विजयी संपादन केलाय सारमाळ टीमनं आणि आम्हाला दुसरा संघ सुपर सिक्स मध्ये मिळालाय तो सारमाळ संघ. अभिनंदन सारमाळ टीम. हार्डलक मात्र या ठिकाणी सागवाडी टीम. डीजे बजाव.